नमस्कार मित्र हो, काळ्या सावल्या या माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस होते. सखाराम सकाळीच लाकडाच्या शोधात जंगलाकडे निघाला होता. घनदाट जंगल असून एकही लाकूड फाटा आज त्याला मिळाला नव्हता. जोपर्यंत सखाराम मुळी विकून घरी जाणार नाही तोपर्यंत घरची चूल पेटणार नव्हती. सखाराम लाकडाच्या शोधामध्ये जंगलाच्या बराच आतमध्ये आला होता. दुपार झाली तरी त्याला एकही लाकूड फाटा भेटला नव्हता. तो चालतच राहिला. शिवाय आता दुपार झाली होती आणि त्याला भूकही लागली होती. चालून चालून थकल्यामुळे एखाद्या झाडाखाली बसून जेवण करावे आणि थोडासा आराम करून नंतर लाकूड पाहावे या विचाराने तो एका झाडाखाली बसला. सोबत आणलेली चटणी भाकर खाऊन तो तेथेच आडवा झाला. झाडाची थंड हवा, या हवेत त्याला केव्हा झोप लागली त्याचं त्यालाही कळालं नाही आणि सखाराम गाढ झोपी गेला. थंड वारा वाहत होता, त्यामुळे त्याची झोप उघडलीच नाही. सायंकाळ झाली. आता हळूहळू अंधार पडायला लागला. तरीही सखाराम झोपेतून जागा झाला नाही. बराच वेळ झाला. आता जंगलात सर्वत्र अंधार पसरला होता. सगळीकडे किर्र आवाज येत होता आणि सर्व जंगलभर भयान शांतता. आज अमावस्येची रात्र असल्यामुळे सगळीकडे काळोख पसरला होता. आणि अशातच सखारामला कसल्याशा आवाजाने जाग आली आणि खडबडून जागी झाला. त्याला जे समोर दिसलं त्यावरून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आज अमावस्या होती हे सखारामच्या लक्षातच राहिलं नाही. घरून निघताना सखारामच्या बायकोने लक्ष्मीने सखारामला सांगितले होते, आज अमावस्या आहे, जास्त जंगलामध्ये जाऊ नका, माघारी घराकडे लवकर परत या. पण सखारामचे या गोष्टीकडे लक्षच राहिले नव्हते. त्याला फक्त दिसत होते संध्याकाळी चूल कशी पेटणार. सखाराम समोरचे दृश्य पाहून आ वासून तिथेच बसून राहिला. एवढ्या जंगलामध्ये रोषणाई कुठून आली? आपण कुठे आहोत? आपण स्वप्न तर पाहत नाही आहोत? आणि क्षणातच त्याचा हा भ्रम तुटला. समोर सखारामने बघितले, भूत, हडळी, वेताळ आणि प्रेत अशी वेगवेगळ्या प्रकारची भूते जमली होती. भूतांचा अगदी मेळावाच असावा. आणि या जंगलामध्ये सर्वत्र दुकानं थाटली होती. कपड्याचे दुकान, मांस, मच्छी, मिठाई, शेवचिवडा, जिलबी, भजी अशी दुकाने थाटली होती. कोणी माल विकत होतं तर कोणी माल खरेदी करत होतं. सर्वत्र शेवचिवडा, जिलबी, भज्यांचा सुगंध दरवळत होता.
कोणी लांब मानेचे तर कोणी मुंडकं नसलेले, कोणाचे डोळे बाहेर आलेले तर कोणी एका पायाचे, कोणी हवेत उडणारे तर कोणाची डोळे नसलेली तर कोणाचं धड नसलेली अशी चित्रविचित्र भुते आजूबाजूला वावरत होती. कर्कश आवाज, काळीज बाहेर येईल की काय असं सखारामला वाटत होतं. हे सगळं बघून सखाराम आपली सायकल घेऊन या जत्रेमध्ये घाबरत घाबरत फिरू लागला. सखारामच्या काळजाचे भीतीने पाणी पाणी झाले. मोठ्या हिमतीने तो इकडे तिकडे बघून बाहेर पडण्याचा मार्ग शोधू लागला आणि चालता चालता सखाराम एका ठिकाणी पोचला. तेथे भुतांची सर्कस चालू होती. काही प्रेते वडाच्या झाडाला उलटी लटकली होती तर काही हडळी हवेत उडत होत्या. काही भुते आपली मुंडके काढून हातात बॉल घेऊन खेळतात तशी हवेत उडवत होती, तर काही भुते तोंडातून रक्त फवाऱ्यासारखे मशालीवर उडवत होते. हे सर्व बघून सखारामचा थरकाप उडाला. समोरच एक वेताळ सर्वांच्या हातात कसल्यातरी काड्या देत होती. सर्व भुते एका रांगेमध्ये लागली होती. पटांगणात पंक्ती बसल्या होत्या. जेवणाचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. सखारामही रांगेत उभा राहिला. त्यालाही भूक लागली होती. सखारामने ती काडी घेतली आणि पंक्तीत जेवायला बसला. ताटातील पंचपक्वान्न बघून सखारामच्या तोंडाला पाणी सुटले. ताटातले एवढे पदार्थ बघून त्याला मुलाबाळांची आठवण झाली. सखारामने विचार केला, थोडेसे पदार्थ पिशवीत भरून घेतो. सखारामने आपल्या ताटातील काही पदार्थ पिशवीत बांधून घेतली. सखाराम पोटभर जेवला. सखारामने एवढे पदार्थ आपल्या आयुष्यात कधीही बघितले नव्हते. शिवाय चटकदार चमचमीत खाऊन सखाराम तृप्त झाला आणि शेवटी एका हडळीने सर्वांना सरबत दिले. सखारामनेही ते सरबत पिले. आता सखारामला झोप येऊ लागली आणि सखाराम तेथेच झोपी गेला. सखारामला सकाळी जेव्हा जाग आली ती पक्ष्यांच्या आवाजाने, किलबिलाटाने. सखारामने आजूबाजूला पाहिले. रात्रीचे दृश्य त्याला त्याला काहीच दिसले नाही. प्रेत, हडळी, आत्मे सर्व अदृश्य झाले होते. वेगवेगळी मिठाईची दुकानं, मांस, मच्छी, जिलबी, शेवचिवडा ही कोणतीच दुकाने नव्हते, तर भुतांची सर्कसही नव्हती. सखाराम घाबरला आणि घराच्या दिशेने धावतच सुटला. सखाराम जेव्हा घरी आला तेव्हा त्याने आपल्या बायकोला रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. परंतु सखारामच्या बायकोला यावर विश्वासच बसत नव्हता. सखारामला समजत नव्हतं लक्ष्मीला कसं पटवून द्यावं. आणि त्यानंतर सखारामच्या लक्षात आलं की आपण सोबत काही पदार्थ आणलेले आहेत. सखारामने ते पदार्थ लक्ष्मीसमोर उघडले तर त्यात पंचपक्वान्न नसून कोळसा होता. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.